नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Swapnil Ghatol sir exito academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तसेच यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मित्रांनो, साधारण 2-4 दिवसाआधी एक व्हिडिओ आपला यूट्यूबला आलेला आहे, जो की टाकला आहे, तो ह्या स्कोरच्या संदर्भात होता. परंतु मित्रांनो, ह्या मागच्या 2-1 दिवसापासून जे पोरांचे अनेक प्रश्न येत आहेत, संभ्रम येत आहेत की सर BATCH नेमकी कुठली घ्यायची, कशा पद्धतीची घ्यायची, गट ब गटसाठी तुम्ही अनाऊन्स तर केलेले आहेत पण नेमकं त्याच्यामधून काय बेनिफिट्स आहेत आणि ज्या काही 10 वाजताची आणि सकाळी 8 वाजताची लाईव्ह BATCH आहेत त्याच्यामध्ये काय बेनिफिट्स आहे, बरोबर ना. तर मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून पुन्हा जी काही शंका पोरांमध्ये उपस्थित झालेली आहे त्याचं निराकरण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो आहे. साधारण आता काय प्रोसेस सुरू आहेत exito academy च्या ॲपला, कुठले कुठले कोर्सेस सध्या करंटमध्ये लाईव्ह आहेत तर याबद्दल, आणि तुम्ही नेमका प्रिफरन्स कोणाला द्यायचा आहे, कुठल्या कोर्सला द्यायचा आहे, तुम्ही कोर्स कुठला घेऊ शकता याच्याबद्दल ज्या काही शंका आल्या, पर्सनल काही फोन आलेले आहेत, मेसेजेस आलेले आहेत की सर तो व्हिडिओज पाहिलेले आहेत आणि जुन्या पोरांना नेमका कोर्स कशा पद्धतीने अवेलेबल होईल याचे पण कमेंट्स आलेले आहेत, ठीक आहे. तर त्यानिमित्ताने हे व्हिडिओज बनवत आहेत बघा मित्रांनो. तर काय असतं बघा, सध्या गडब आणि गटक, गडब आणि गटक जे की आपल्याला दिसतंय तिथे, गडब आणि गटकच्या हिशोबाने 2024चं जी आपली पूर्व आणि मुख्य परीक्षा म्हणजे 16 जूनला जी परीक्षा येईल आपली गडब आणि गटकची, तर त्यासाठी मित्रांनो ही BATCH आपण अनाऊन्स केलेली आहे जी की 14 मार्च 2024ला गुरुवारी सुरू होणार, बरोबर ना. हिचा टायमिंग जो आहे मित्रांनो तो आहे सायंकाळी 5:30 वाजता, जी वेळ इथे नाही आहेत तुमच्या पोस्टरला आलेली असतील, वेळ आहे बघा 5:30 वाजता, ठीक आहे ना. सध्या या बॅचला ऑफर सुरू आहेत जे की 14 तारखेच्या आतमध्ये जोही विद्यार्थी हा कोर्स परचेस करेल त्याला 200 रुपयाचं कुपन जे आहेत मित्रांनो लावलेलं आहे, म्हणजे हा कोर्स जो आहे तुम्हाला 799 रुपयाला पडणार. आता यामध्ये काय काय असतील तर पुन्हा एकदा लक्षात घ्यायचं, थोडक्यात मी सर्व डिटेल देतो, मोजून 5 ना 10 मिनिटांमध्ये सगळी माहिती तुम्हाला देतो, फक्त व्हिडिओ हा पूर्ण शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, गडब आणि गटक किंवा कुठलीही सरळ सेवा आहे 2024मध्ये येणारी कुठलीही परीक्षा असेल, मग ती पोलीस भरती असो किंवा कुठली असो किंवा महावितरणच्या परीक्षा असो, ITIचे मुलं झालेले असतात जे महावितरणसाठी तयारी करतात MSEBसाठी, बरोबर ना, किंवा अजून कुठली SSCसाठी परीक्षा, SSCसारखी परीक्षा असेल किंवा कुठलंही असेल, बरोबर ना. ह्या परीक्षांची तयारी करत असताना खऱ्या अर्थानं आपल्याला अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचा जो कोर्स किंवा जो सिलेबस आहे हा नेमका कशा पद्धतीनं केला पाहिजे याची जाणकारी नसते किंवा माहिती नसते. तर मित्रांनो, exito academy चा कुठलाही कोर्स घ्या तो बेसिक टू ॲडव्हान्स आहे, बरोबर ना. तर हा एक संपूर्ण सिलेबस आहे, ठीक आहे, हा संपूर्ण सिलेबस आहे, लक्षात घ्या. जर मित्रांनो तुम्हाला हा संपूर्ण सिलेबस टोटल अगदी शून्यापासून तर शेवटपर्यंत A to Z अगदी बेसिक टू ॲडव्हान्स, त्याच्यामध्ये थेरी जे की लिहून दिलं जातं, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आहे, अनेक संदर्भ आहेत आणि हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे मित्रांनो हा 6-6.5 महिने चालतो, बरोबर ना. जर तुम्हाला हा डिटेल कोर्स करायचा असेल तर याच्यामध्ये ऑप्शन आहे तुमच्याकडे, लक्ष द्या. जर तुम्हाला हा डिटेल कोर्स करायचा असेल तर तुम्हाला याच्यामध्ये एक सकाळी 10 ते 12च्या दरम्यान 8 फेब्रुवारीला सुरू झालेली BATCH आहे लाईव्ह ऑनलाईन, आणि ही घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे ना, ही पण घेऊ शकता. आता याच्यामध्ये फीस बदललेली असेल, तुम्ही आपला चेक करू शकता. मित्रांनो ऑलरेडी सुरू आहे, ठीक आहे ना, ही BATCH सुरू आहे सकाळी 10ला, तुम्ही घेऊ शकता आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सगळं सुरू आहे, ठीक आहे ना. आता याच्यामध्ये संपूर्ण जो सिलेबस मी आधी दाखवला हा पूर्ण भाग त्याच्यामध्ये समाविष्ट असणार आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये ना रेकॉर्डेड कोर्ससुद्धा ॲड केलेला आहे, जो की 288 प्लस व्हिडिओज तुम्हाला भेटतात. हे लाईव्ह रेकॉर्डेड नाही आहेत, जो की आपण लाईव्ह घेण्याच्या आधी जे रेकॉर्डेड कोर्सेस बनवलेले आहेत ना ह्या संपूर्ण सिलेबसबद्दल, हे सर्व रेकॉर्डेड कोर्ससुद्धा मिळणार कंटेंट या भागामध्ये, ठीक आहे ना. आणि मित्रांनो लाईव्ह लेक्चर जे रेकॉर्डेड भेटणार तुम्हाला ते वेगळे, म्हणजे साधारण 400-500च्या वरून व्हिडिओज हे वर्षभरासाठी तुमच्या कोर्समध्ये राहणार या ठिकाणी, ठीक आहे ना. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना एकदम घाईघाईत आता कोर्स पण बघायचा, म्हणजे ऑलरेडी याच्यामध्ये 20-25 एक लेक्चर पडलेले आहेत, व्हिडिओ लाईव्ह बरं लाईव्ह, आणि कंटेंटमध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ पडणार ती वेगळी, लक्षात घ्या. म्हणजे एकच चॅप्टर तुम्ही दोन सेक्शनला पाहू शकता, लाईव्ह सेक्शनमध्ये सुद्धा पाहू शकता आणि रेकॉर्डेड कोर्समध्ये सुद्धा पाहू शकता, ठीक आहे ना. तर या बॅचचं स्वरूप अशा पद्धतीचं आहे, तुम्हाला हे पण घेता येईल, ठीक आहे ना. याची मुदत काला ऑफलाईन बॅचची लाईव्हची BATCH आहे 6 महिने आणि त्या ॲपमधली जी मुदत आहे ती 1 वर्ष आहे, लक्षात घ्या. सर्व डिटेल टाकलेले आहेत ऑलरेडी, याच्या आधी सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो एक सकाळी 8 वाजताचे ज्यांना वाटलं की सर आम्हाला आता वेळ नाही आमच्याकडे, ठीक आहे ना, गडब गटकची तयारी करायची आहेत, परंतु जे 14 तारखेला सुरू व्हायची ती BATCH न घेता आम्हाला ना पूर्ण डिटेलवाली म्हणजे संपूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स BATCH पाहिजे असतील आणि ते सुद्धा अतिशय कमी वेळात. तर मित्रांनो ऑलरेडी 2-2.5 महिन्याचं टीचिंग यामध्ये झालेलं आहे. याच्यामध्ये ऑलरेडी सध्या जी मी रेकॉर्डिंग म्हणजे व्हिडिओ घेतोच आहे हा आत्ताच्या कंडिशनला 76 व्हिडिओ लेक्चर लाईव्ह लेक्चर याच्यामध्ये पडलेले आहेत, लाईव्ह लेक्चर झालेले आहेत. उद्याला घेणार ते 77, पटलं ना. याच्यासोबतच कंटेंटमधला पार्टसुद्धा याच्यामध्ये ॲड झालेला असं लक्षात घ्या. ओके, तर तुम्ही ही BATCH घेऊ शकता मित्रांनो, जी सकाळी 8 वाजताच्या BATCH क्रमांक 4 आणि BATCH क्रमांक 5, म्हणजे साधारण ह्या दोनपैकी तुम्ही कुठलीही BATCH घेऊ शकता जे डिटेल आहेत. आता प्रश्न हा असतो सर ह्याला तर बराच वेळ गेला, काही टेन्शन नाही, सगळे व्हिडिओज तयार आहे, ठीक आहेत ना. तुम्हाला लेटेस्टमधली पाहिजे असेल तर 8 वाजताची घेऊ शकता, तुम्हाला थोडी पुढे गेलेली पाहिजे असेल तर ही घेऊ शकता, ठीक आहेत ना. आणि बेसिक टू ॲडव्हान्स आहे, त्यासाठी exito academy चं ॲप या नावाने तुम्ही डाउनलोड करू शकता, जे की सर्व आहेत. आत्ता मुद्दा आहे तो खऱ्या अर्थानं जे की 14 तारखेला सुरू होणारी BATCH आहे. आता मित्रांनो हा आपला कोर्स आहे पूर्ण. मग गडब आणि गट क यासाठी प्रिपरेशन करणारी जी काही मुलं आहेत महाराष्ट्रामधली, मग त्यांच्यासाठी काय केलं आहे आपण, ही केवळ आणि केवळ ॲडव्हान्स BATCH ठेवलेली आहे, ठीक आहे ना. आता याच्यामध्ये बेसिकपासूनच शिकवलं जाणार, परंतु मित्रांनो जी 6 महिन्यामध्ये जी BATCH चालते ना, ह्या 6 महिन्याचं पूर्ण प्रारूप, स्वरूप, प्रारूप ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला केवळ 16 जूनच्या प्रिलिम्सपर्यंत सगळ्या मिळून जाते, लक्षात घ्या. म्हणून त्या हिशोबाने ही BATCH असतील मित्रांनो. म्हणजे कदाचित एखाद्या पोराला वाटलं सर एवढ्या कमी वेळात मला शिकायचं नाही कारण मला नाही जमत तेवढं, तर त्यांनी त्या बॅचेस घ्यायच्या. आणि ज्यांना वाटलं की टार्गेट ठेवायचं मला 16 जूनचं किंवा त्या दरम्यान येणारी कुठली परीक्षा असेल, तर मित्रांनो यासाठी तुम्ही नक्कीच ही जी BATCH आहेत जी BATCH क्रमांक 5-6 नंबरची शाश्वत गणित या नावाने BATCH आपण लॉन्च करतोय, म्हणजे केलेली आहे ऑलरेडी. आता लॉन्चिंग ऑफर सुरू आहे. सध्या बॅचवर लेक्चर नाही पडले, पण डेमो लेक्चर त्याच्यावर टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही, ठीक आहेत ना. बॅचचे ऑलरेडी डेमो लेक्चर आहे, तिथे बघा. आणि हा कोर्स सध्या मित्रांनो घेऊ शकता, जो की फक्त 799 रुपयाला आहे, जो आत्तापासून जर घेऊन ठेवला तर BATCH लॉन्च झालेली आहे. ही गुरुवारी 14 मार्चला सुरू होईल सायंकाळी 5:30 वाजता, ठीक आहेत ना. आणि कोर्समधली ॲपमधली जी मुदत आहे कोर्सची ती 8 महिने असेल आणि बाकी BATCH चालेल ती जूनपर्यंत, ठीक आहेत ना. यामध्ये सुद्धा बेसिक टू ॲडव्हान्स सर्व प्रकारचं गणित शिकवलं जाणार, लक्षात घ्यायचं. अगदी जे काम आपण 6-6.5 महिन्यामध्ये करतो ते इथं करणार आहे, ठीक आहेत ना. म्हणून डिटेल असेल. या सगळे वैशिष्ट्य टाकलेले आहेत. 2010 ते आत्तापर्यंत सर्व PYQचा याच्यामध्ये समावेश असतील. रेग्युलर नोट्स क्लासच्या आणि प्लस PYQनुसार, ठीक आहे ना, हा अभ्यासक्रम असेल. कोर्सची मुदत 8 महिने राहणार आणि रेकॉर्डेड सुद्धा याच्यामध्ये मोफत मिळणारे सर्व सांगितलं गेलं आहे. याच्यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, बीजगणित, भूमिती, सांख्यिकी हा सगळा भाग असणार मित्रांनो. आणि अतिशय टार्गेटेड BATCH असतील, ठीक आहे ना, टार्गेट करणारी BATCH असेल, ज्यामध्ये मागच्या वर्षीसुद्धा आपण ऑफलाईनच्या काही बॅचेस घेतल्या होत्या, त्यामध्ये टार्गेट केलं होतं. यावर्षी आपण ऑफलाईनसोबत लाईव्ह पण त्याला जोडलेलं आहे, असल्यामुळं निश्चितच पोरांचा फायदा होतील, ठीक आहे ना. आणि मित्रांनो राहिला डेमोचा प्रश्न की सर खरंच आम्ही तुमचा कोर्स का घ्यायचा आहे, तर मित्रांनो SWAPNIL GHATOL SIR या नावाने यूट्यूब चॅनलला सध्या जे तुम्ही पाहतायत, माझं असं म्हणणं नाही की तुम्ही पर्टिक्युलर हा व्हिडिओ पहा जो तुम्ही खूप चांगलं असेल, त्याच्यामध्ये बोललेलं असेल, शिकवलेलं असं नाही. तुम्हाला वाटला तो व्हिडिओ पहा. जेव्हापासनं व्हाईट बोर्डवर आपल्या क्लासचे लेक्चर पडायला लागलेले आहेत ना मागच्या 2-3 वर्षामध्ये, व्हाईट बोर्डवर, ह्याच्यावर नाही, तिथलंही लेक्चर बघा. जर तुम्हाला टीचिंग आणि क्वालिटीज आवडल्या आणि तुम्हाला वाटलं की शाश्वत नाही खरंच आहेत सर, जेन्युअनली सगळं आहेत आणि आहेच मुळात, ठीक आहेत ना, हे मी तुम्हाला लाईव्ह बोलतोय, ऑनलाईनमध्ये बोलतोय, लक्षात घ्या. म्हणूनच मित्रांनो शाश्वत गणित या नावाने BATCH आपण लॉन्च करतोय. ट्रस्ट ठेवा, अतिशय सोप्या पद्धतीने शिकवल्या जाणार आहेत आणि मार्क्स तुमचे कुठे जाणार नाही याची परिपूर्ण काळजी या ठिकाणी घेतली जाणार मित्रांनो. तेव्हा निश्चितच ही शाश्वत BATCH सध्या लॉन्चिंग ऑफर 799ला फक्त 200 रुपयाचं कुपन लावलं आहे. याची व्हॅलिडिटी फक्त ही BATCH सुरू होण्याच्या आधीपर्यंत असेल, 14 मार्चच्या आधीपर्यंत, ठीक आहे ना. तेव्हा आताच exito academy चं ॲप डाउनलोड करा आणि शाश्वत BATCH जी गडब आणि गटकसाठी असेल ही तुम्ही परचेस करा, जी की ऑफरमध्ये आहे. 14 तारखेला BATCH सुरू होऊन जाईल, तेव्हा तुम्ही नक्कीच बघू शकता. आणि ज्यांना वाटलं की सर आता एवढा वेळ नाही, पटपट पटपट जायचं आहे, त्यांनी ह्या बॅचेस बनलेले एक विजयी भव नावाची BATCH आहे सकाळी 10 वाजताची आणि एक त्याच्या आधी 8 वाजताची BATCH आहे मित्रांनो, हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे झाली एक अनाउन्समेंट. आणि मित्रांनो ही जी गडब आणि गटकची जी 14 तारखेला BATCH सुरू होत आहे ही ऑफलाईन बॅचसुद्धा असेल. याच्यावर जुन्या विद्यार्थ्यांना 50% सूट आहे. आता ॲपला जर जुने विद्यार्थी असतील कोणी जे ऑनलाईनमधले ज्यांनी ऑलरेडी कोर्सेस घेतलेले असतील आणि त्यांना जरी BATCH करायचं असेल त्यांनी पर्सनली अकॅडमीशी संपर्क साधा. या दिलेल्या क्रमांकावर तुमच्या सर्व शंकांचे निराकरण केलं जाईल. हे क्रमांक दिलेले आहे, तुम्ही संपर्क साधा. ऑफलाईनमध्ये किंवा ऑनलाईनमध्ये 50% सूट कशा प्रकारे तुम्हाला मिळणार यासाठी सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी या नंबरला भेटणार, ठीक आहे ना. तेव्हा कॉल करा आणि विचारा. आणि ज्या विद्यार्थ्यांना इथे येऊन ऑफलाईन BATCH जॉईन करायचे आहे त्यांनी 14 तारखेच्या आत आपलं रजिस्ट्रेशन करायचे आहे आणि 14 तारखेला ही BATCH सुरू होते. बघा मित्रांनो, इथे दिलेला आहे 14 मार्चला. आणि ही BATCH असेल पूर्णतः गट ब आणि गट कला टार्गेट आणि याच्यामध्ये सुद्धा तो सिलेबस आहे. या बॅचची मुदतसुद्धा ही 16 जूनपर्यंत म्हणजे प्रिलिम्सपर्यंत असेल. तर नक्कीच मित्रांनो, येणाऱ्या ह्या सर्व बॅचेस म्हणजे जे काही एक BATCH नवीन जे की शाश्वत नावाने आपण लॉन्च करतो आहे ही तुम्ही घेऊ शकता आणि बाकी बॅचेसची माहिती तुम्हाला दिलेली आहे. नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओज तुम्हाला आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ह्या बॅचेसचा तुम्ही नक्की फायदा घ्या. येणाऱ्या सर्व परीक्षेमध्ये गणित बुद्धिमत्ताचे मार्क्स तुमचे जाणार नाही अशी मी या ठिकाणी हमी देतो. Thank you. भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये, व्हिडिओजमध्ये. Thank you.